सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
दिनांक 13 ऑगस्ट रोजी मराठा आरक्षणासाठी लढा देणारे मनोज जरांगे पाटील यांची पश्चिम महाराष्ट्रातील शांतता रॅली nashik येथे संपन्न होत असून या ठिकाणी शांतता रॅलीचा समारोप देखील होत आहे. यासाठी nashik जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून मराठा समाज बांधव nashik शहरामध्ये दाखल होत आहे. दरम्यान येवला तालुक्यातून 100हून अधिक गाड्यांच्या माध्यमातून हजारो मराठा युवक नाशिकच्या दिशेने रवाना झाले असून शासनाने आता तरी मराठा आरक्षण द्यावे, नाहीतर याचे गंभीर परिणाम भोगावे लागतील, असा इशारा ज्येष्ठ नेते माणिकराव शिंदे यांनी यावेळी दिला आहे. दरम्यान या रॅलीला येवल्याहून रवाना करण्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थेचे आमदार नरेंद्र दराडे हे देखील उपस्थित होते.
nashik येथे माननीय जरांगे दादा यांची ही जी रॅली आहे तिचा समारोप या निमित्ताने या nashik जिल्ह्यामध्ये होत आहे. एकंदरच सर्व महाराष्ट्रभर या रॅलीच्या माध्यमातून मराठा समाज हा एक संघ असल्याचं सर्वांनाच दाखवून देण्याचं काम या रॅलीने केलेलं आहे. मग तो सत्ताधारी असो का विरोधी असो, सर्वांना एक लक्षात आलेलं आहे की जरांगे पाटील ठरवतील तेच या महाराष्ट्रामध्ये राजकीयदृष्ट्या घडणार आहे आणि मराठ्यांना ओबीसी मधूनच आरक्षण हे द्यावं लागेल. अगोदर आरक्षण द्या, नंतर त्या ओबीसीचं काय टक्केवारी वाढवायची ती केंद्रात वाढवा, परंतु अगोदर ओबीसीमधनं आरक्षण जाहीर करा. ही जरांगे पाटलांच्या दृष्टिकोनातून असलेली मागणी ही फार महत्त्वाची आहे आणि ते घेतल्याशिवाय हा मराठा समाज गप्प बसणार नाही, अन्यथा याचे राजकीय परिणाम निश्चितपणे सत्ताधाऱ्यांना या ठिकाणी भोगावे लागतील. एवढंच या निमित्ताने. हजारो गाड्या या मतदारसंघामधनं निघालेल्या आहेत. ही तर येवल्याची सुरुवात आहे. प्रत्येक रस्त्यावरनं या गाड्या वाढत जाणार आहे आणि मतदारसंघ सोडताना हजाराच्या वरती गाड्या या आपल्याला या ठिकाणावरनं गेलेल्या दिसतात.
जागर जनस्थानसाठी सचिन वखारे, येवला.